वैराग भागातून चोरीस गेलेले दोन ट्रॅक्टर अवघ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये हस्तगत करण्यात वैराग पोलिसांना यश गेल्या आठवड्यामध्ये वैराग भागातून ट्रॅक्टर चोरीला जाण्याचं प्रमाण वाढलं होतं दोन दिवसांपूर्वी दोन ट्रॅक्टर चोरीस गेल्याची तक्रार वैराग पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाल्यानंतर वैराग पोलिसांनी युद्ध पातळीवर डीबी पथक नेमून तपास केला असता अवघ्या अठ्ठेचाळीस तासात दोन चोरट्यांना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलं त्यामध्ये चोरीस गेलेले दोन ट्रॅक्टर आणि रोटावेटर सह सहा लाख वीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला पोलिसांनी केलेल्या या तत्पर कारवाईचं कौतुक का सर्वत्र होत विक्रांत चंद्रकांत नवले आणि तुषार संतोष बिरगे यांच्या ट्रॅक्टर चोरीस गेले होते त्याने वैराग पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवल्यानंतर पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या आदेशानुसार वैराग पोलिसांनी पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव यांच्या नेतृत्वाखाली एक पथक नेमलं यामध्ये ने पोलीस हेड कॉन्स्टेबल अमोल भोरे पोलीस कॉन्स्टेबल आकाश पवार राहुल पाटील गणेश परझने प्रदीप चव्हाण आधी पोलिसांचा समावेश होता यांनी किलोमीटर मधील साठ ते सत्तर सीसीटीव्ही कॅमेरे तपासून चोरांचा मागावा काढला दरम्यान चोरीची लिंक धाराशिव जिल्ह्यातील कसबे पोहोचली तेथील सागर शिवाजी मडके आणि कानिप्रात नानासाहेब बागल यांना संशयावरून पोलिसांनी ताब्यात घेतला बार्शी सत्र न्यायालयात त्यांना हजर केला असता दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली या घटनेचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल अमोल भोरे करतात ठाणे वैराग पोलीस ठाणे येथे गुन्हा न गुन्हा नंबर दोनशे एकवीस पब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायदंडसंहिता तीनशे yeah. तीन पावसा तीन, दोन या कलमा अन्वे दोन ट्रॅक्टर चोरी एकाच दिवस झाले होते त्याचा गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यामध्ये दोन ट्रॅक्टर चोरी गेले होते त्याच्यामध्ये विक्रांत नवले आणि तुषार बिर्गे यांचा असे दोन ट्रॅक्टर अर्जुन आणि महेंद्राचा एकाच वेळेस दोन ट्रॅक्टर गेल्यामुळे वरिष्ठांनी सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे प्रकृतीकरण पथकाकडे सोपवण्याचे आदेश दिले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिषद जाधव पोलीस हलदार हो घुगळे आकाश पोलीस कॉन्स्टेबल आकाश पवार आणि पोलीस कॉन्स्टेबल राहुल पटेल या चौघांनी अथक परिश्रम करून जवळपास ऐंशी किलोमीटर परिसरातले पन्नास ते साठ कॅमेऱ्यांची पडताळणी करून त्या स तपासाअंत शेवट त्यांना दोन आरोपी निष्पन्न झाले आणि त्यांच्याकडे सोपून चौकशी सो केली असता दोन ट्रॅक्टर जे आमच्या गुन्ह्यात गेले होते दोन ट्रॅक्टर ते मिळून आलेले आहेत सदर दोन्ही आरोपींना आम्ही अटक केल्यानंतर पोलीस कोठडी घेतलेली आहे आणि त्यांच्याकडे अधिक तपास चालू आहे कारण परिसरातले आणखी काही वाहनं चोरले गेले आहेत का आणि नजिकच्या पोलीस स्टेशनमध्ये काही ट्रॅक्टर चोरीची प्रकरण घडलेलं आहे त्या अनुषंगाने अधिक त्यांच्याकडे तपास केली सदर गुण्याचा गुन्ह्याचं गांभीर्य बऱ्या मोठं होतं त्या अनुषंगाने या पथकाने अथक परिश्रम घेऊन जवळपास कंटिन्यू दोन दिवस पूर्ण त्या रोडचे कॅमेऱ्याची पडताळणी केली आहे आणि हा सदर गुन्हा उघडकीस आणलेला आहे वरिष्ठ आणि त्याचं सर्व त्या टीमचं कौतुक दिलं आहे धन्यवाद हे जे गुन्हेगार आता तुम्ही ताब्यात घेतलेले आहेत हे सराईत गुन्हेगार आहेत का काय गुन्ह्याची पार्श्वभूमी आहे का त्यांची अगदी बरोबर यापूर्वी काय त्यांच्यावरती गुन्हे दाखल असलं तर रेकॉर्ड उपलब्ध झालेला आहे त्या अनुषंगाने हे लोकल परिसरातून माहिती घेतली असता त्यांनी यापूर्वी असं काही गुन्हे केलेले आहेत पण बऱ्याच वेळेस काही दाखल नसल्यामुळे त्यातले काही एक आरोपीवरती गुन्हे पूर्व गुन्हाविलेख आहे आहेत